मित्रांनो, आपण देवाला किती वेळा हाका मारतो, संकट आलं की प्रार्थना करतो आणि आनंद मिळाला की देवाला धन्यवाद म्हणतो. पण कधी स्वतःला हा प्रश्न विचारला का की मी खरंच देवाला ओळखतो का? किंवा अजून एक महत्त्वाचा प्रश्न, मी खरंच स्वतःला ओळखतो का? नमस्कार मित्रांनी मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या Book Vibes With Prajakta या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत Premanand Maharaj यांचे अत्यंत सुंदर आणि मनाला भिडणाऱ्या पुस्तकांचा सारांश. पुस्तकाचं नाव आहे Spiritual Awakening. Spiritual Awakening हा प्रवास देवापर्यंत नेणारा नाही, तर आपल्या मनाच्या पवित्र केंद्रापर्यंत नेणारा आहे. यातील सर्व शिकवणी अत्यंत साध्या, सोप्या आणि मनाला भिडणाऱ्या उदाहरणासह समजून घेणार आहोत. हे पुस्तक Premanand महाराजींच्या भक्तांसोबत झालेल्या जिव्हाळ्याच्या संवादातून तयार झालं आहे. यात कोणतेच सिद्धांत नाही, मोठे मोठे तत्वज्ञान नाही. इथे आहे फक्त मनाचा शोध, आत्म्याचं जागरण आणि भक्तीचा सार. या पुस्तकात महाराज सांगतात की आध्यात्मिक जागृती म्हणजे आत्म्याच्या प्रकाशाला ओळखणं. ही जागृती आपण मंदिरात नाही, तर आपल्या हृदयात निर्माण करायची आहे. पुस्तकातील मुख्य शिकवण म्हणजे भक्ती म्हणजे इच्छामुक्त प्रेम आहे. महाराज म्हणतात, भक्ती म्हणजे देवापाशी मागणी ठेवणं नाही, भक्ती म्हणजे देवाला पूर्णपणे अर्पण होणं. आपलं काय होतं आणि आपण देवाकडे काय मागतो? पैसा, नोकरी, समाधान, सुख किंवा प्रेम. आपल्या मागण्या या कधी संपतच नाही. पण ही मागणीच आध्यात्मिक प्रगतीचा सर्वात मोठा अडथळा आहे. खरी भक्ती म्हणजे, हे देवा, मला काहीच नको, मला फक्त तूच हवा आहेस. जिथे अपेक्षा संपतात तिथे भक्ती सुरू होते. याचं एक उदाहरण बघूया. जसं आईचं प्रेम निस्वार्थ असतं, ती काहीही अपेक्षा न करता फक्त देत राहते, तसंच भक्तीचं असतं. देव देण्यासाठी नाही, तर देव होण्यासाठी आहे. पुस्तकातील दुसरी महत्त्वाची शिकवण म्हणजे गुरूंचं महत्त्व, गुरूंचं मार्गदर्शन. Premanand Maharaj स्पष्ट सांगतात, गुरुशिवाय आत्म्याचा मार्ग अंधारासारखा आहे. कारण देवाचा मार्ग गूढ आहे, मन भ्रमात हरवणारा आहे, आपले विचार खूप चंचल आहे. म्हणूनच गुरु म्हणजे प्रकाश, गुरु म्हणजे आरसा, गुरु म्हणजे साधनेसाठी दिशा दाखवणारे तत्व. आजच्या काळात गुरु म्हणजे कोण? फक्त भगवे कपडे घातलेले व्यक्ती नाही. गुरु म्हणजे जो आपले अज्ञान घालवतो, जो आपल्याला आपल्या अंतर्मनाशी जोडतो, जो आपल्या स्वभावातील दोष दाखवतो आणि जो आपल्याला प्रेमाने बदलायला शिकतो. गुरु नसला तर मन वळतं आणि गुरु असेल तर मन उगवतं. पुस्तकातील पुढची महत्त्वाची शिक्षण म्हणजे नामजप. नामजप हे मन शुद्ध करण्याचं साधन आहे. महाराज म्हणतात, मन थांबत नाही, पण नामामुळे मन निवते. मनात विचार फार असतात, चिंता, काळजी, अपेक्षा, दुःख, राग, हे सगळं थांबवण्याचा फक्त एकच उपाय म्हणजे नामजप. तुम्ही आपल्या श्रद्धेनुसार काहीही नाम घ्या, पण नामजप का महत्वाचा? कारण ते आपलं मन स्थिर करतं, भावनांना शांत करतं, आपला अहंकार वितळवतं आणि आत्म्याला पवित्र करतं. जसं पाण्यामध्ये धूळ चालते तसं नामजप म्हणजे त्या पाण्याला बसवून शुद्ध करणे. मन शांत होतं, मन शुद्ध होतं आणि मन हळूचकन देवाला स्पर्श करतं. पुस्तकातील पुढची महत्त्वाची शिकवण म्हणजे अहंकार. अहंकार हा सर्व अडथळ्यांचा पिता आहे. म्हणून महाराज म्हणतात, देवापासून आपल्याला दूर ठेवतं ते जग नाही, आपलाच अहंकार आपल्याला देवापासून दूर ठेवतो. तर अहंकार कसा दिसतो? मी बरोबर आहे, मला सर्व काही माहिती आहे, मी श्रेष्ठ आहे आणि हे मलाच मिळायला पाहिजे, किंवा मीच या जगातला मेन केंद्र आहे. हा मी जेव्हा फुगतो तेव्हा देवाचं अस्तित्व दिसत नाही. देवाला भेटण्यासाठी अहंकार झुकावा लागतो. इथे पुस्तकात महाराज अतिशय सुंदर उदाहरण देतात. जिथं नदी नस-, नतमस्तक होते तिथंच समुद्र तिचं स्वागत करतो. तसंच जिथे माणूस नम्र होतो तिथेच देवकृपा सुरू होते. पुस्तकातील म-, पुढची महत्त्वाची शिकवण म्हणजे प्रत्येक जीवात देव पाहणे. Spiritual Awakening म्हणजे फक्त साधना नाही, तर त्याचा अर्थ होतो दृष्टिकोन बदलणं. महाराज सांगतात की देवाचा शोध मंदिरात नको, प्रत्येक माणसाच्या हृदयात घ्या. एखाद्या वृद्धाला मदत करा, एखाद्या अनाथ मुलाला प्रेम द्या, एखाद्या प्राण्याला अन्न द्या, एखाद्या दुःखिताला आधार द्या. या सर्व कृती म्हणजे साधनाच आहे. देवाची अनुभूती देण्यासाठी जग आहे. आपण फक्त आपले डोळे उघडे ठेवले पाहिजे. तर दैनंदिन जीवनामध्ये या शिकवणींचा उपयोग कसा करायचा? आध्यात्मिकता म्हणजे हिमालयात जाऊन बसणे नाही, ती म्हणजे तुमच्या दैनंदिन दिनचर्येत बदल घडवणे. म्हणजे दररोज दहा मिनिटे नामजप, दररोज पाच ते दहा मिनिटे आत्मपरीक्षण, प्रत्येक दिवशी एक प्रेमाचा, सेवेचा किंवा दयाचा कार्य करणे, स्वतःचा अहंकार कमी करणे, चूक असली तर माफी मागणे, चांगल्या लोकांच्या संगतीत राहणे, गुरूंचा सत्संग घेणे, चांगली पुस्तके वाचणे आणि स्वतः शांत वेळेत स्वतःसोबत घालवणे. हे सर्व मिळून आपल्या आतला प्रकाश उजळतो. आता बघूया पुस्तकातील शेवटचा संदेश. Premanand Maharaj यांचं Spiritual Awakening हे पुस्तक एकच संदेश देतं, देव म्हणजे बाहेरचा प्रकाश नाही, देव म्हणजे आपल्या हृदयातला विवेक, प्रेम आणि करुणेचा किरण. आणि त्या किरणाला जागं करण्यासाठी भक्ती, साधना, नामजप, सेवा व गुरु यांची साथ पुरेशी आहे. आध्यात्मिक जागरण म्हणजे काही मिळवणं नाही, तर ते म्हणजे स्वतःमध्ये असलेलं दैवत्व ओळखणं. तर हा पुस्तकाचा सारांश तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या फ्रेंडसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या एका नवीन पुस्तकाच्या समरीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.